स्वामी समर्थ. margishsh Krishna पक्ष उत्पन्न एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे उत्पन्न एकादशीविषयी माहिती, एकादशीचा उपवास कधी करायचा, द्वादशी कधी आहे, पूजा कशी करायची, एकादशीच्या उपवासाचे नियम काय आहे, पारणाचे नियम काय आहे, पारण कधी करायचे, त्याची पूजाविधी काय आहे, पूजामध्ये भगवानला काय अर्पित करायचे, मंत्र काय आहे, त्याची सर्व माहिती येणाऱ्या एकादशीच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे. margishsh महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशीला उत्पन्न एकादशी म्हणतात. तसेच या एकादशीला उत्पत्ती एकादशी सुद्धा म्हणतात. या एकादशीला खूप महत्त्व आहे. या एकादशीचा उपवास खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी देवी एकादशी प्रगट झालेल्या होत्या, म्हणूनच या एकादशीला सर्वात मोठी एकादशी असे सुद्धा म्हणतात. तसेच शास्त्र सांगते की जे कोणी उत्पन्न एकादशीचा उपवास करतो त्यांना एक कोटी फळ प्राप्ती होते. शास्त्र सांगते की आपण या दिवशी एकादशीच्या दिवशी उपवास करतो, पूजा करतो, कथा वाचतो, त्याला अनंत फळ प्राप्ती होते. ही एकादशी तुम्हाला धन, संपत्ती, ऐश्वर, वैभव, मोक्ष सुद्धा देते. उत्पन्न एकादशीचा उपवास केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होते. चला तर आपण बघूया एकादशी कशी करायची. भगवान नारायण यांनी सांगितलेले आहे की उत्पन्न एकादशीचा उपवास करणाऱ्याला दशमी तिथीपासून नियमाचे पालन करायचे आहे. उपवासाचा एक दिवस अगोदर जेवण करायचे आहे. दुपारी रात रात्रीसुद्धा जेवण करायचे आहे, पण जेवण सात्विक असायला हवं. कांदा, लसूण, मांस यासारख्या गोष्टीचा त्याग करावा. तसेच सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे घालायचे आहे. कपडे पिवळे किंवा पांढरे घालायचे आहे. पूजेची सामग्री एकत्र करून घ्यायची आहे. भगवान विष्णूची प्रतिमा, पान, सुपारी, लवंग, इलायची, धूप, दीप, नैवेद्य, फूल आणि तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे. एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावर लाल किंवा पिवळे कापड टाकायचे आहे. त्यावर भगवान विष्णूची प्रतिमा ठेवायची आहे. एका तांब्यामध्ये गंगाजल घ्यायचे आहे व त्या गंगाजलात फूल टाकून त्या फुलाने भगवान विष्णूच्या प्रतिमावर पाणी शिंपडायचे आहे. आता दोन दिवे लावायचे आहे. उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा आहे व तसेच त्याच्या तसेच त्याच्यासमोर धूप लावायची आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातात पाणी, फूल, दक्षिणा घ्यायची आहे आणि तीन वेळेस मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः. आणि लगेच भगवान विष्णूला स्नान घालायचे आहे व स्नान घालताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम दामोदराय नमः, ओम नारायण नमः. मंत्र झाल्यावर भगवानला दूध, तूप, मध, साखर, शुद्ध पाण्याने स्नान करायचे आहे. तुम्ही चंदनही लावू शकता. तसेच भगवानला टीका लाव लावायचा आहे. फूल वाहून घ्यायचे आहे. फुलाची माळ असेल तर माळ घालायची आहे.
धूप दाखवून घ्यायचे आहे. ओम नमो दामोदराय नमः. धूप दीप दर्शयामी. तुम्ही फळे, मिठाई, मिश्री नैवेद्य म्हणून ठे नैवेद्य ठेवला तरी चालेल, पण तसेच नागे तसेच नागेलीच्या पानावर दोन लवंग, दोन इलायची, सुपारी ठेवून चौरंगावर ठेवावे आणि शेवटी त्यावर दक्षिणा ठेवायची आहे व हात जोडून म्हणायचे आहे, ए भगवान, ए विष्णू, ए दामोदर, ए माधव, माझ्या छोट्या मोठ्या चुकीला माफ करा आणि माझ्या माझा उपवास स्वीकार करा. आणि आता कथा वाचून घ्यायची आहे. ही कथा वाचल्याने पाप नष्ट होते, विष्णू लोकाची प्राप्ती होते. रात्री शक्य झाल्यास एक वाजेपर्यंत जागरण करून भगवानच्या नामाचा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी पारायण कराय पा पारायण करायचे आहे. सूर्यास्ताच्या आधी तुळशीला पाणी टाकायचे आहे व भगवान विष्णूचे स्मरण करायचे आहे, जेवण करायचे आहे. तसेच ही margishsh महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशी आहे. तसे व पंधरा नोव्हेंबर या दिवशी रात्री दोन वाजून छत्तीस मिनिटांनी ही एकादशी सुरू होणार आहे आणि ह्या एकादशीची समाप्ती म्हणजेच दुसऱ्या दिवशी सोळा नोव्हेंबर सकाळी चार वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून अठरा ते नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत आहे. उत्पन्न एकादशी दशी हा उपवास नाही तर साक्षात एकादशीची जयंती आहे. या दिवशी उपवास केल्याने लाखो जन्माचे कर्म शुद्ध होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.